श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मागच्या याच्यावरती आलो.
सहा महिन्यापूर्वी तुम्ही नोटीस देणार, कारवाई करायला येणार का?
एवढ्या किती फूट
हा, दाखवा ना ते कागद बिगद काय आहे का नाही?
सहा महिन्यापूर्वी दिलेली नोटीस ते म्हणतात आम्हाला आवश्यकता नाही किंवा काय, असं चालतं का सर?
आजच्या तारखेची नोटीस द्या.
स्वाभाविक आहे यार.
काय पत्रकार आले?
बोला बोला, हाय मी पाठीमागे आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार. कशावर येते? तुम्ही हाताने दिले काय ते?
हाताने
हाताने हाताने कोणी केलेला आहे तो पंचनामा? कोणी केलाय? कोण पंच आहे?
सरपंच, उपसरपंच, सदस्य.
स्थानिक कुणी घेतलं नाही?
करताय, घेत घ्यायच्यात अजून.
मग घ्या त्यांचं. मग तो पंचनामा झालाच नाही, सह्या नाही झाले म्हटलं, तो फक्त लिहून झाले फक्त ना. हा.
नाही नाही, नेमकं काय विषय आहे?
काय नाही साहेब, झालंय काय माहिती आहे का, आता माझंही घर आहे, मी एक आदिवासी आहे. माझं तिथं तर गाव आहे ना, तिथं मालकी हक्काच्या जागा आहे, तिथं गाव ठाणं नाही आणि गायरान नाही. पण यांनी मला दोन तीन लिटर दिली. आम्ही वारंवार सांगतो काय आमच्या वहिवाटीच्या जागा आहे.
पण अतिक्रमण असेल तर काढलं पाहिजे ना.
शंभर टक्के काढलं, पण त्याला बेस पाहिजे ना. त्याला कोणती तक्रार आहे का काय आहे का काय काहीच नाही.
नोटीस दिली पाहिजे. नाही, पण अतिक्रमण असेल, नोटीस नसेल.
आणि मी माझ्या सात पिढ्या त्या जागेवर राहतात साहेब.
पण अतिक्रमण असेल तर?
अतिक्रमण नाहीच, ती माझी स्वतःची जागा.
अतिक्रमण हे ग्रामपंचायतीच्या किंवा सरकारी जागेत केलं जातं तर ते काढायचा अधिकार ग्रामपंचायतीला.
हा.
आम्ही जर खाजगी जमिनीत अतिक्रमण करत असेल, आमचं कुटुंब वाढत असेल, आम्ही मजल्या मजला चढवत असेल, तर ते अतिक्रमण नाही होत.
पाच भावंडे आजपर्यंत एक घरकुल नाही आम्हाला.
नाही, मग खाजगी जागेतलं अतिक्रमण ते कसं ठरवतात मग?
ते ठरवू शकत नाही.
कुठल्या बेसवर?
को- तेच विचारायचं त्यांना, त्यांना तुम्ही विचारा तुम्ही खाजगी अतिक्रमण कोणत्या बेसवर?
ते सांगत नाही काय.
जर त्यांच्याकडे मोजणी नाही, कप्रत नाही, कप्रत झाल्यानंतर किती अतिक्रमण झाले, किती फुटाचं झाले, कोणाचं झाले, ग्रामपंचायत काढते.
मग आता अतिक्रमण कोण काढते? ग्रामपंचायत. तुम्ही सरपंचांशी बोलून घ्या ना.
ग्रामपंचायत सरपंच साहेबांसंग बोलायचंय, पण सरपंच साहेबांना काय
साहेब मार्ग काढा ना. कोण आहे सरपंच? ग्रामविकास अधिकारी. कसं आहे, वाद वाढून प्रश्न वाद वाढून प्रश्न सुटणार नाही.
परवानगी असल्याशिवाय मला बोलता येणार नाही.
कोणाची?
कार्यालय प्रमुखांची.
अहो, तुम्ही आता पब्लिक प्लेसमध्ये आहात, परवानगीचा काय विषय?
त्याच्यापेक्षा न्यायालय कोणतं मोठं आहे?
अहो मॅडम, कसं होतं याच्यामुळे वाद वाढेल. तुम्ही सामंजस्याने बोला.
बोलता येणार नाही.
कोणाची परवानगी घ्यावी लागेल?
कार्यालय प्रमुख.
कोण प्रमुख आहे? लावा बीडीओंना फोन. वाढीव भाऊ अहो कसं आहे, ही आपण स्थानिक आहोत, प्रश्न चर्चेने सोडवा, थोडं पोस्टपोन करता येईल, कशाला वाद घालता?
बाकीचं नाही, पण आजी
असं
फोन एकदा केलेले साहेब आम्ही.
मग आता तुमचं काय म्हणणं आहे?
आपल्याला काढायला
तुम्हाला कोण गाईडलाईन देते मागून?
गाईडलाईन नाही देत.
त्यांचीच खूप इच्छा.
हो, नाही नाही, बोला ना उपसरपंच साहेब. काय आहे, सामंजस्याने प्रश्न सोडवा ना, कशाला वादावादी? कोण उपसरपंच आहे? काय नेमकं प्रॉब्लेम काय आहे? हे पहा, आपल्याला वाद मिटवायचा आहे, वाढवून उपयोग नाही. नेमका विषय काय आहे?
ग्रामपंचायतच्या जे आता जागा आहे या ठिकाणी आता सदर व्यक्तीचा अतिक्रमणामध्ये शेड उभारला आहे.
सिटी सर्वेतलं सिटी सर्वे का इथे?
हो, सिटी सर्वे झालेला नाही आहे, पण ग्रामपंचायतची जागा गावठाण एरिया आहे. नकाशावर नऊ हेक्टर अडतीस आर यांची, हो, पंचायतीची जागा
हां, पंचायतीची जागा आहे, बरोबर.
सार्वजनिक वापरासाठी
सार्वजनिक वापरासाठी साठी आणि त्याची यांची बावीस बाय छत्तीस बाय किती याचे यांची ते मिळकत आत्ता सध्याची किती नंबर नंबर
हां, हो, एक मिनिट.
बत्तीस बाय चौतीस असेल ती आहे.
हा असं काहीतरी आहे. आता ही त्याच्यानंतर हे त्यांनी वाढवलेले जे आहे ते
नाही नाही, यांनी जे अतिक्रमण केले ते पंचायतीच्या जागेत केले, त्याचे आपल्याकडे पुरावे आहेत.
हो, अ, कोर्टाने त्यांचं जे अ, आमची आम्ही अंतिम नोटीस दिलं का आपले अतिक्रमण काढून घ्या ग्रामपंचायत जागेचं, त्या संदर्भात ते दोन मिनटं ऐका.
म्हणजे पंचायतीच्या जागेत अतिक्रमण केले पण कन्फर्म झाले.
हो, दोन मिनिट समजून घ्या तुम्ही.
अच्छा, बोला.
कोर्टात अंतिम नोटीसीसाठी ते कोर्टात गेले का आम्ही आम्ही सांगितलं अंतिम नोटीस आहे ही तुम्हाला, का तुमचं अतिक्रमण काढून घ्या तुम्ही. अ, त्या नोटीसवर ते कोर्टात गेले. कोर्टाने त्यांचं ते स्टे ॲप्लिकेशन रिजेक्ट केलेलं आहे. त्याचे रिजेक्ट कॉपी आपण आहे इथं.
बरं, म्हणजे तुम्हाला ऑर्डर आहे अतिक्रमण काढण्याची,
साहेबांकडे साहेबांकडे साहेबांकडे
हो, का अतिक्रमण आणि ते सिनियर कोर्टात ते सत्र न्यायालयात त्यांनी अपील केलं त्या को त्या
साहेबां
पण कोर्टाने स्टे दिला का त्यांना?
नाही, ऐका, त्यांचं तालुका कोर्टात रिजेक्ट झालं ॲप्लिकेशन, त्यासाठी त्यांनी सत्र न्यायालयात अपील दाखल केलेलं आहे.
नाही दिलेला.
पण आपल्याला जोपर्यंत स्टे ऑर्डर येत नाही तोपर्यंत आपण थांबू शकत नाही.
हा, म्हणजे सेशन कोर्टाने तुमच्या ऑर्डरला स्टे दिलेला नाही, मग तुम्ही काढू शकता ना?
नाही.
हो.
हा, हो, तेच आहे.
का हो, काय?
विषय काय आहे, आपली जुनी जागा आहे पन्नास बाय सत्तरची.